गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
काँग्रेस पक्षाचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
लोकसभा निवडणूक 2024चे कोल्हापूर मतदारसंघातील इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारार्थ गडहिंग्लज येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे ज्येष्ठ नेते, ज्यांना मुलुख मैदानी तोफ या नावाने ओळखले जाते, असे भास्कर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, सतेज उर्फ बंटी पाटील, संग्रामसिंह नलवडे, नंदाताई बाभुळकर, रामराजे कुपेकर, स्वातीताई कोरी, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार, अमरसिंह चव्हाण यांसह असंख्य जनसमुदायाच्या विक्रमी गर्दीची नोंद यावेळी करण्यात आली. शाहू महाराजांच्या प्रचारासाठी नेमकी कोल्हापूर जिल्ह्याची आपली व्यूहरचना कशी असणार?
कोल्हापूर जिल्ह्याने ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे. कोल्हापूर एक छान वाक्य आहे, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी. त्या पद्धतीने तुम्ही 4 जूनला जर निकाल बघितला तर कोल्हापूरमध्ये विश्वासघाताला कधीही थारा दिलेला नाही आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी घात केलाय त्यांना शिक्षा मिळालेली आहे. मातोश्री हे आमचं मंदिर आहे. आमचे उद्धव साहेब, मोठे साहेब, आदित्य साहेब आमचे दैवत आहे. आणि आतापर्यंत इतिहास जर बघितला, ज्यांनी ज्यांनी त्यांना फसवलेलं आहे, ज्यांनी ज्यांच्या जीवावर मोठे झालेत आणि नंतर घात त्यांचा केलेला आहे, ते राजकारणामध्ये संपलेले आहे. आणि तेच तुम्हाला उदाहरण ह्या 4 जूनला कमीत कमी ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, महाराष्ट्रात बघायला मिळेल. ते आमचं मंदिर आहे तुम्हाला सांगितलं. आणि ते जसे आशीर्वाद देतात तसे शिवसैनिकांचे शाप सुद्धा ह्या गद्दारांना मिळतील, या मला खात्री आहे.
धनुष्यबाण हे चिन्ह नसल्यामुळं काही शिवसैनिक थोडे कन्फ्युज झाले. त्या सगळ्यांना तुम्ही जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
नाही, कन्फ्यूज झालं तर ठीक आहे. मगाशी आपल्या जाधव साहेबांनी सांगितलं, आमचं हे चिन्ह आहे, आमचं हे खूप वर्षापासून आले, थोडं वेदना आम्हाला होतात, परंतु आपलं टार्गेट काय, ज्यांनी उद्धव साहेबांचा जे मोठं लोक झाली महाराष्ट्रात, मोठ्या साहेबांची करंगळी बघून धरून जे भाजप इथं महाराष्ट्रात मोठं झालं, हळूहळू त्यांनी स्लो पॉइझनिंग करत तिने आमचा घात केला, तो राग आम्हाला काढायचा आहे. त्यामुळं आम्ही do or die, मातोश्रीचा आदेश हा आमच्या शिवसैनिकांसाठी करा किंवा मरा.
आणि आम्हाला तो आदेश मिळालेला आहे. तो आदेश असा मिळाला की इथं छत्रपतीचा हात विजय करा, हा आम्हाला आदेश उद्धव साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आम्ही कुठलाही विचार न करता आमचा विश्वास आहे तो महाराष्ट्रात उद्धव ठाकरे साहेबांवर आहे. जे काय करतील ते महाराष्ट्रासाठी चांगलंच करतील, शिवसैनिकासाठी चांगलं करतील आणि सर्व समाजाला जर आता घेऊन जाणार नेतृत्व कोण असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे याचा आम्हाला अभिमान आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.